नमस्कार, पुणे फ्रूट मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज पिंपरी चिंचवडमधील मोशी मार्केटमध्ये आहोत, जी की पुण्याची उपबाजार समिती आहे. तर येथील आपण भाज्यांचे रेट पाहणार आहोत. तर पाहू शकता, टमाटर आहे, 2 नंबर माल आहे जरा, तर 45 ते 50 रुपये रेंज चालू आहे याची. हे पाहू शकता, दुसरे लाल आहेत पण साईजने लहान असल्यामुळे 45 ते 50 रुपये रेंज चालू आहे. हे पाहू शकता, दुसरे अजून त्याच्यापेक्षा लहान आहेत, 35 ते 40 रुपये रेंज चालू आहे. किंवा एक नंबर टमाटे लाल आहे, एक नंबर आहेत, 55 ते 60 रुपये रेंज चालू आहे याची. प्रतिवाईज रेंज वेगवेगळी आहे. हे पाहू शकता, एक नंबर कारले आहेत, कमीत कमी 50 ते जास्तीत जास्त 70 रुपये रेट चालू आहे. बघू शकता, क्वालिटी एक नंबर आहे. दोडकेही पाहू शकता, एक नंबर दोडका आहे. ह्याची पण रेंज कमीत कमी 50 ते जास्तीत जास्त 70 रुपये रेंज चालू आहे. भेंडी पाहू शकता, एक नंबर भेंडी कमीत कमी 50 ते जास्तीत जास्त 65 रुपये रेंज चालू आहे. शिमला पाहू शकता, जरा बारीक साईज आहे, कमीत कमी 40 ते जास्तीत जास्त 60 रुपये रेंज चालू आहे शिमला. हे पाहू शकता, गाजर पण आहेत. गाजर जरा चांगले माल नाही आहेत, त्यामुळं 30 ते 40 रुपये रेंज आहे. गाडीत बघा, कोथिंबीर आणि शापू आहे. शापू बघा, नारायणगाव जोडी आहे. नारायणगाव जोडी ह्या भरपूर मोठे येत असतात. शापू 10 ते 12 रुपये रेंज चालू आहे. कोथिंबीर बघू शकता, ही सुद्धा 10 ते 12 रुपये रेंज चालू आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.